वंदनीय आर्याजी धम्मदर्शनाजी, सर्व पत्रकार बंधू, आपण आज या भीमटेकडीवरती जमा झालेले आहात. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जागतिक स्तरावरची 70 वर्षानंतर ही भारतात अगदी मोठ्या स्वरूपात छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या बाबासाहेबांच्या कर्मभूमीत तथागतांच्या वेरूळ आणि अजंठा या ठिकाणी असलेल्या जगप्रसिद्ध ऐतिहासिक लेण्यांच्या परिसरामध्ये ही धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या धम्म परिषदेचं जे टायटल आहे ते साधारणपणे अजून एक महिन्यापर्यंत धम्म परिषद असं असेल. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की पहिली जी धम्मसंगीती महाकाश्यप यांनी बोलवली होती त्या धम्मसंगीतीचं कारण असं होतं की ज्या वेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं तर त्यावेळेला महाकाश्यप आणि त्यांच्यावर असणारे 500 भिक्खू काही योजना दूर होती आणि तथागतांच्या अंतिम संस्कारासाठी ते तिकडे कुशीनाराकडे येत होते. त्याच वेळेला त्यांच्यापर्यंत जेव्हा निरोप पोहोचला तर त्यावेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं असं एका वाटसरूने त्यांना सांगितलं आणि त्याच वेळेला सुभद्र नावाच्या एका भिक्खूनं अपशब्द उच्चारले होते की बरं झालं आता आम्हाला कोणाचा धाक राहणार नाही, आम्हाला आता कोणी बोलणार नाही, हे कर हे करू नको, तेच कर तसंच कर असं कोणी म्हणणार राहिलं नाही, आता आपण स्वैर आहोत आणि आपल्याला आता स्वैराचाराने वागता येईल. ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर महाकाश्यपांनी तत्काळ विचार केला आणि तथागतांचे जे विचार आहेत ते विचार जनसामान्यांपर्यंत जर पोहोचवायचे असतील तर अनावश्यकरित्या अशा प्रकारचे जे भिक्खू आहेत ते त्याच्यामध्ये कारण नसताना उपद्रव निर्माण करतील आणि भेसळ करून तथागतांचे जे मूळ विचार आहेत ते जनसामान्यांपर्यंत पोहोचणार नाहीत. म्हणून तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर महाकाश्यपांनी पहिली धम्मसंगीती बोलवली आणि त्या धम्मसंगतीमध्ये उपस्थित असणाऱ्या भिक्खूंच्यासाठी अशी अट होती की ते अरहंत असले पाहिजेत आणि एकूण 500 अरहंत भिक्खूंना त्या धम्म परिषदेमध्ये सहभाग नोंदवायचा होता. त्याचं कारण असं होतं की अरहंत भिक्खू कुठलीही गोष्ट जेव्हा सांगेल तेव्हा ती जशी आहे तशी सांगेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा खोटेपणा करणार नाही आणि म्हणून केवळ अरहंत भिक्खूंना बोलवून ती धम्मसंगती बोलवली. परंतु त्या धम्मसंगतीमध्ये 499 भिक्खू उपस्थित झाले आणि तथागतांच्या सानिध्यात 25 वर्षांचा सहवास असलेले भिक्खू आनंद हे तोपर्यंत अरहंत झालेले नव्हते.
आणि म्हणून त्यांना त्या धम्मसंगीतीमध्ये बसण्यासाठी तोपर्यंत परवानगी नव्हती. आणि मग महाकाश्यपांनी ज्या वेळेला ज्या ज्या लोकांनी तथागतांच्या सहवासात राहून तथागतांची वाणी ऐकलेली आणि त्यांना ती मुखोद्गत झालेली आहे, ती तशीच मांडावी, मग त्यावेळेला उपाली आहे. परंतु आनंद हा नेहमी तथागतांचा सेवक म्हणून राहिला, शेजारी म्हणून राहिला, बंधू होता, परंतु तरी सुद्धा तथागतांच्या सावलीसारखा तथागतांबरोबर राहिला. म्हणून आनंदांना जेवढं माहिती होतं तेवढं इतर कोणाला माहिती असणं कदाचित शक्य नसेल, असाही विचार आला. आणि मग त्यावेळेला आनंदांना सांगितलं की आनंद अजून अरंत नाहीये, परंतु आनंद तथागतांच्या नेहमी सानिध्यात होते आणि त्यामुळे आनंदांना असं वाटलं होतं की मला अरंत व्हायला किती वेळ लागतो, अगदी 10 मिनिटं सुद्धा ध्यानासाठी बसलो तरी मी अरंत होईल. ही एक न कळत अहंकाराची जी तार आहे ती आनंदाच्या मनात छेडली गेली होती. आनंद ध्यानाला बसले, बराच वेळ झाला आनंद येत नाहीत, म्हणून पुन्हा पुन्हा ती काही मिनिटांनी पुढे जशी आपली परिषद आहे त्या परिषदेसाठी कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, अशा पद्धतीने आनंद येत नाहीत म्हणून ही परिषद पुढे पुढे चालली, संगीती पुढे पुढे चालली आहे. आनंद अरंत होत नाहीत आणि आनंदांना प्रश्न पडलाय की मी तथागतांच्या कायम सानिध्यात राहिलो, कायम बरोबर राहिलो, मला सगळं काही माहिती आहे, तथागत जे जे बोलले ते सगळं मुखोद्गत आहे, असं असताना सुद्धा केवळ एक कणभराची जी अहमभाव जो त्यांच्या मनात उभा राहिला होता त्यामुळे तथा आनंद अरंत होत नव्हते. आणि नंतर अक्षरशः अशी वेळ आली की आनंदाला वाटलं की आता मी अरंत होत नाही, आता मी अरंत होत नाही, म्हणून मी आता थोडी विश्रांती घेतो, थोडी निद्रा घेतो आणि नंतर उठून प्रयत्न करतो. ज्या मिनिटाला, ज्या क्षणाला आनंदाच्या मनातली ही अहंकाराची तार तुटली त्याच क्षणाला आनंद अरंत झाले आणि त्या धम्मसंगीतीला ते उपस्थित झाले. आणि धम्मसंगीतीमध्ये अरंत भिक्खू असतात. त्यावेळेला तथागतांच्या मनात आलं असतं 500 काय 1000 सुद्धा अरंत भिक्खू त्यांना त्या ठिकाणी उपस्थित झाले असते, ते त्या ठिकाणी हजर झाले असते. परंतु